सुरमईची पीस बघा किती जबरदस्त अशी मोठी सुरमई आहे. पण तुम्हाला ही पूर्ण घ्यायला लागेल का सुरमई, का किलोवर मिळते का कट करून? पूर्णच घ्यायची, पूर्णच घ्यावी लागेल हे तुम्हाला. हे तुम्हाला किलोवर नाही मिळणार. पण पीस पण बघ.
छोटी आहे.
अच्छा, पण साईज छोटी असेल त्याची ना?
छोटी आहे.
हां
मारला तर मोठा पीस पडतो.
हां, पीस बघा, हा पीस म्हणजे हाता एवढा पीस आहे, मोठा हाता एवढा पीस आहे अक्षरशः. आणि एवढे मोठे मोठे पीसेस झालेले आहे.
हाय मी.
मच्छी भरपूर आहे इथे. पापलेट दिसत आहेत, कोळंबी पापलेट, आणि साईजनुसार पापलेट तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि ही लोकल मच्छी आहे, तुम्हाला जर माहीत असेल तर, नाहीतर ओले बोंबील आहेत. ही जर काळी कोलंबी येते, खाडीची असते ती काळी कोळंबी. तर अजून मासे असतील. सुरमई इथे मोठे, ह्यांनी आतमध्ये ठेवलेले असतात ॲक्च्युली, बर्फात राहावे व्यवस्थित म्हणून. अशी सुरमई खायची एक वेगळी मजा आहे, कारण दिसायला मोठी दिसते, पण जर तुम्हाला खायची असेल तर छोटी सुरमई छान. मला द्या ती 1.5 किलो, तीच 1.5 किलो द्या मला पण. हां द्या 1.5 किलो मला. नाही हो, साफ करेल मी, असेच द्या मला, चालेल. मी पण आता घेतो आहे 1.5 किलो आपली कोळंबी, छान मोठीवाली कोळंबी आहे, 1.5 किलो मस्तपैकी. 1.5 किलो आपली कोळंबी झालेली आहे इथं मस्तपैकी. म्हणजे इथं ॲक्च्युली बर्फात ठेवली जाते कोळंबी, त्यामुळे तुम्हाला वाटेल की इथं मच्छी कमी आहे, पण सगळं इथं बर्फामध्ये स्टोरेज आहे सगळं. आणि खाली हे सगळं बर्फाचंच पाणी आहे सगळं. सकाळ सकाळी 6 वाजताच बर्फात ठेवलं जातं सगळं. ही माझी 1.5 किलो कोळंबी झालेली आहे. आता अलिबागच्या बाजारात कोळंबी घेतली आहे, मस्तपैकी कोळंबी 1.5 किलो घेतली आहे. आज ॲक्च्युली खरी Kolambi Biryani बनवायची, आज कोळंबी बिर्याणीची रेसिपी आहे, मस्त आहे. पुढचं सगळं दाखवणारच आहे, बघत राहा. चला पुढची रेसिपी बघूया. आणि मस्तपैकी आपला आता कोळंबी बिर्याणीचा प्लॅन आहे, आता सगळं सोलायला घेतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. गडबड आहे आज आमच्याकडे लहान पोरांची, त्यामुळे आवाज जास्त येईल. साईज खूप चांगली आहे, मला साईज जास्त आवडली कोळंबीची. मस्त कोळंबी भेटली अलिबागच्या बाजारामध्ये. येत करत असाल प्लॅन फिरायला यायचा तर बिंदास करा. मासे येता इथे हळूहळू, आता माशाचा सीझन तर चालू होतो आहे ना, तर मासे येणार आता. Kolambi Biryani करायची असेल तर आपल्याला मोठ्या प्रमाणात, सो ही साईज मला परफेक्ट भेटली आहे आणि बेस्ट आहे, म्हणजे बेस्ट प्राईजमध्ये बेस्ट साईज जी भेटली आहे मला आजच्या बाजारामध्ये, कमाल. पण प्रत्येक वेळेला ही प्राईज भेटेल किंवा ही साईज भेटेल असं नाही, सो इकडे तिकडे होऊ शकतं. ही कोळंबी जर बघितली तुम्ही, ती ही थोडी काळसर कोळंबी आहे, कारण आता पावसाळा चालू आहे तर खाडीची कोळंबी ही जात वेगळी आहे, ही खायला पण खूप चवदार असते. खाडीची कोळंबी खायलाच जरा चवदार असते, म्हणजे इतर सीझनमध्ये आपण जी खातो लाल कोळंबी, तर त्यापेक्षा ही खाडीची कोळंबी खायला जास्त चव. इथं खडे मसाल्याची फोडणी देणं चालू आहे. खूप गडबड आहे आज, व्लॉगमध्ये खूप आवाज असणार आहे. खडे मसाल्याची ही फोडणी, यामध्ये कांदा, आता पाणी उकळलेलं आहे, थोडं लिंबू पिळून घेतोय आपण त्याच्यामध्ये, जरा सुटसुटीत होईल व्यवस्थित. हा अख्खा बासमती आहे, संपूर्ण बासमतीशिवाय बिर्याणी अपूर्णच आहे. हा संपूर्ण बासमतीच आहे, आम्ही संपूर्ण बासमतीच वापरतो. कांदा व्यवस्थित फ्राय होतोय आता मस्तपैकी. जसं रंग बदलेल तसं आपण याच्यामध्ये पुढच्या गोष्टी ॲड करत जाणार आहे. अर्धा शिजून झाला आहे तांदूळ आणि व्यवस्थित प्रोसेस चालू आहे. घरची कोळंबी बिर्याणी आहे, नक्की सपोर्ट करा. तुमच्या कमेंटच्या खूप अपेक्षा आहेत आम्हाला, प्लीज कमेंट करा. आपण आता मस्तपैकी बिर्याणी मसाला ॲड करतोय. सो हा आपण अजून एक बिर्याणी मसाला, दोन बिर्याणी मसाले आपण ॲड केले ते. सुहानाचा बिर्याणी मसाला वापरतो आपण. मस्तपैकी हळद, मिरची पावडर आणि आपण थोडा हिंग घालून घेतोय. तो त्यांनी एक स्मेल, एक वास खूप छान येतो. आपला मेन मसाला आता तयार होतोय खऱ्या अर्थाने, कारण मसाला ॲड झालेत आता. आपला राईस बघाय, अख्खा बासमती आहे आणि तो काही फुगला आहे, किती मोठं याची शीतं झाली आहेत करून. आपला बासमती अख्खा पूर्ण शिजून रेडी आहे. पुदिना कट करून घेतोय. पुदिन्याच्या वासाशिवाय आपली बिर्याणी पूर्णच होऊ शकत नाही. हा मस्तपैकी पुदिना आहे फ्रेश, अलिबागच्या बाजारातला. इथे हा आपला अख्खा बासमती संपूर्ण शिजून तयार आहे. आणि इकडे कोळंबी आहे. कोळंबीला आपण मॅरिनेशनसाठी हळद लावणार आहे. मस्तपैकी भरपूर हळद टाकून घ्यायची आहे. कोळंबी आहे, कोळंबीला जास्त काही खूप शी गरज नसते, तिची ओरिजिनल जी मेन चव आहे तीच तिची बेस्ट आहे. तिला काही जास्त बाकीच्या माशांसारखी जास्त काही गरज नसते. आता आपण मस्तपैकी कोळंबीची फोडणी बनवून घेतोय. छान फोडणी महत्त्वाची, कारण छान आधी व्यवस्थित लुसलुशीत शिजून घेतलं ना मग आपल्याला पुढची प्रोसेस करायला जास्त सोपं जाईल. जास्त गडबड गोंधळ आहे कारण भरपूर पाहुणे आलेत आणि ह्याच्यासाठी आम्ही एक खूप छान प्लॅन केला आहे कोळंबी बिर्याणीचा. सो बघूयात, शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या कमेंट्स आणि लाईक करा, लाईक नक्की करा, कारण तुमच्या लाईकवरून आम्हाला एक मोटिवेशन मिळतं की कसा असणार आहे व्हिडिओ, कसा झाला आहे. आणि कमेंट तर नक्कीच करा, आवडले तर नक्की कमेंट करा, कारण शॉर्टमध्ये एकदम कमी वेळेमध्ये बिर्याणी कशी बनवायची ह्याची एक छोटीशी रेसिपी असणार आहे ही. कोळंबी मस्तपैकी आता शिजत आली आहे. आपण कोथिंबीर टाकतो वरून, एक मस्त वास सुटणार आहे कोथिंबीरचा, कारण शिजतानाच कोथिंबीर टाकली तर एक छान वास येतो. सो छान मस्तपैकी आपण शिजून घेतोय आता. कोळंबी शिजत आली, कारण कोळंबी शिजायला जास्त वेळ नाही लागत, ती शिजत आली ऑलरेडी. होममेड बिर्याणी ॲक्च्युली, त्यासाठी आपण सगळं आता किचन थोडं दाखवतोय. हो, यामध्ये आपण गॅस बंद कर आणि त्यामध्ये हे कर. शिजलेली कोळंबी आहे, छान छान शिजलेली कोळंबी आपण आता मसाल्यामध्ये आपण एकजीव करून घेणार आहे. आता मस्तपैकी ॲड झाली आता कोळंबी. पाणी सुटलं आहे चांगलं कोळंबीचं आणि ते थोडंसं अजून आपण थोडं आटवून घेणार आहोत. आणि आता हो, थोडं टेस्ट करून बघ तू, काय मीठ वगैरे काय.
टेस्ट करून बघते एकदा.
ओके, तर भेटूया परत एकदा एक थोड्या वेळाने पाणी आटल्यानंतर.
आमचा फोटो.
हा दक्षच्या बड्डेसाठी सगळेजण आले ते, आणि ॲक्च्युली आजचा प्लॅन तोच होता, सगळेजण आले ते मस्तपैकी. हो छान मस्तपैकी सगळेजण आलेत गिफ्ट देण्यासाठी. इकडे बघा, इकडे बघा, इकडे इकडे. ओके आले. गिफ्ट उघडण्याचं काम चालू झालं आपलं. हे बघ इकडे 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 बघ, बघ इकडे इकडे. ओ वाव मस्त,
हे दक्षता
वा वा वा, खूपच परफेक्ट गिफ्ट आहे, खूपच परफेक्ट गिफ्ट आहे.
खूप छान आहे.
हो वा मस्त, हो खूपच खूपच परफेक्ट आहे.
छान आहे.
हो वाव <laughs> मस्त
काय आणलंय, किती छान आहे गिफ्ट. मस्त आहे ट्रॉली बॅग.
मस्त आहे, खूप मस्त, कमाल.
वा बघ. छान आहे, छान आहे, मस्त आहे. कलर पण खूप छान आहे.
चला या इकडे, असं असं फिरवा, असं फिरवा. वा खेळा, घ्या घ्या. दक्षचं गिफ्ट आले छान मस्तपैकी. घ्या घ्या, हा छान छान. हो हो <laughs> छान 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 छान. चला तिकडे परत, तिकडे परत, तिकडे. बिर्याणी मस्तपैकी तयार झाली आहे आणि आपण आता प्लेटमध्ये सर्व करतोय. छान मस्तपैकी वास येतो. ॲक्च्युली खराब जो कोळंबी बिर्याणीचा वास आहे ना तो महत्त्वाचा, आणि तो एकदम छान मस्त सुटला आहे, घमघमाट वास सुटला आहे. कोळंब्या पण खूप छान शिजल्या ते. आधी आपण थोडे शिजून घेतल्यात म्हणून, पण त्याच्यामध्ये पण चांगले शिजले जातात, पण आपण सेफ साईड म्हणून फक्त शिजून घेतल्यात आधी. खूप छान शिजले ते, बघू शकता. दम पण खूप छान बसला आहे. दम बसणं महत्त्वाचं, बिर्याणी आहे, दम बिर्याणी म्हटलं की दम झालाच पाहिजे. बेस्ट प्लेट इथंच भरून घेतोय, कारण लहान मुलं आहेत आमच्याकडे, भरपूर लहान मुलं आहेत, सांडवा सांडवी व्हायला नको जास्त, म्हणून छान इथेच प्लेट भरून घेतोय. क्वांटिटी पण छान झाली आहे मस्त. आम्ही एक अंदाज लावलेला की किती असेल, सो किती होऊ शकतं, सो व्यवस्थित बसून गेले त्या क्वांटिटीप्रमाणे. लहान पोरं भरपूर आहेत आमच्याकडे आज, त्यामुळे भरपूर गोंगाट असणार आहे, त्यामुळे सगळं जपून जपून चाललंय सगळं.
लेमन घ्या, कशी झाली बघा सांगा. मस्त आले ना मग आता पोटभर खाऊन जा. अरे त्याला आणखीनच टाक.
घे काकडी, घे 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 काकडी घे. दक्ष, दक्ष काकडी आवडते दक्षला, मस्त काकडी खातो दक्ष. छान काकडी खातोय दक्ष, काकडी खातो दक्ष, छान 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 काकडी खातो दक्ष.
बस सिस्टर खा ना, अजून आवडली आहे ना?
खात नाही बाबा.
दे कोलंबी खाते का ती?
बाबांना का नाही आणलं परी?
कोलंबी नाही खात.
बाबांना का नाही आणलं?
हा अरे थांब थांब, आता ते नंतर खा.
हा
थांब, आता हे घे.
डाळ भात बनवलंस ना?
आ, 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 आ.
छान मस्तपैकी लहान पोरांचा तर मस्तपैकी काकडीवरच बेत आहे, त्यांनी काकडीवर जोर धरला आहे.
आवडली बिर्याणी?
आवडली ना?
झालं की तू बाहेर काढतो ना? सेम दक्ष पण असं करतो, झालं की जिभेने बाहेर काढतो.
तो मला तो खाल्ला एकच आहे. हे काढलेलंच आहे ना?
हो, घे घे घे. वाजव छान छान. हा वाजव छान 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 वाजव छान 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 छान.
वाजव आता, वाजव.
चला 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 चला
दक्षू रिटर्न गिफ्ट आहे आमचं.
चला.
दे आईला, दे आईला दे. Thank you, thank you बोलायचं.
ये नको तो बाबा, ओरिजिनल आणू, ओरिजिनल.
असू दे, असू दे. त्यांना पण, सगळ्यांना सगळ्यांना गोड आहे. म्हणजे ना मोठ्यांसाठीच आहे, लहानांना असं बिस्किट चॉकलेट नाही आणलं.
<laughs> ओके.
हा, धर.
एक दे, दादाला दे, गरम झाली ती.
<laughs> इकडे इकडे बघ, इकडे छान छान.
सोडा दक्षू, तू सोड दीदीला दे. तू सोड, तू सोड दीदीला दे. हे दे दीदी, दीदीला दे.
तुला दिले.
या हाताने दे. हे घ्या, हे घ्या दीदीला, दीदीला
आया.
हा.
द्या. दोघांची नाटकं करताय इकडे. तुम्ही दोघांनी द्या. Thank you, thank you बोला. Thank you. अथंगला द्या, अथंगला द्या. हे घ्या अथंग.
इकडे इकडे इकडे.
Thank you.
आमच्याकडे
<laughs>
आम्ही चॉकलेट खात नाही.
आम्ही चॉकलेट खात नाही.
खात नाही हो, खात्याला नाही द्यायचं.
<laughs>
चला मी
ते गरम झाली.
Tata, bye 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 bye
bye bye कर. इकडे दे दक्षला, bye bye कर, bye bye कर, bye bye कर इकडे, bye bye कर, bye bye.
Tata टाटा.
जायचं आपण, बाय बाय कर, bye bye कर सर्वांना.
bye bye.
चला.
बाय, या परत लवकर.
चला, असंच काहीतरी कार्यक्रम ठेवा, आम्ही येतो.
<laughs> Bye bye, thank you.
Bye bye.